वसमतमधील कचरा एकाच ठिकाणी जमा करून त्यांच्या विल्हेवाटीसाठी एखाद्या प्रकल्पाची निर्मिती करावी असे मतदारांना वाटते. तसेच गावात शुद्ध आणि पुरेसे पाणी पुरवठा करून नागरिकांच्या चांगल्या आरोग्याची काळजी नगरपालिकेने घ्यावी ही अपेक्षा सामान्य मतदारांची आहे. जनतेचा विकास हाच आमचा ध्यास, परिवर्तन होणारच हे शब्द आता तुमच्या कानावर यायला सुरुवात झाली असेल. चौका चौकात आणि गल्लोगल्लीतील चर्चेने निवडणुकीला चढलेला रंगही तुम्ही पाहत असाल. वसमत हे हिंगोली जिल्ह्यातील नव्हे तर मराठवाड्यातील मोठे व्यापारी केंद्र आहे. तरी पण पायाभूत सुविधांचा अभाव ही येथील मोठी समस्या बनली आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीत आपल्या आजी, माजी आणि भावी नेत्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. दोन हजार वीस साली आलेला कोरोना आणि त्यानंतर अन्य काही कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबल्या. वाढलेली मतदारसंख्या, नवीन प्रभाग रचना आणि बदललेली राजकीय समीकरणे यामुळे या निवडणुकीबद्दल तुमच्या आमच्या मनातील उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यामध्ये वसमतच्या युवकांनी निवडणुकीच्या प्रक्रियेत घेतलेला सहभाग लक्षणीय ठरत आहे. पंधरा प्रभागात एकूण तीस उमेदवार निवडून येणार आहेत. नगराध्यक्षपदासाठी वसमतमध्ये मुख्य तिहेरी लढत होत आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिं एकनाथ शिंदे गट यांच्याकडून सौ सुनीता मनोहर बाहेती, महाविकास आघाडीकडून अब्दुल सीमा अब्दुल हफीज आणि भाजपाकडून सौ सुषमा शिवदास बोड्डेवार नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सत्ताधारी भूतकाळातील केलेले काम सांगण्यासाठी आणि विरोधक आपण भविष्यात काय करणार हे पटवून देण्यासाठी जनतेच्या दारात जातील. पण जनता आपला कौल कोणाच्या बाजूने देईल याचा अंदाज न लावलेलाच बरा. आपले मुद्दे लोकांना पटवून देत असतानाच जनतेतूनही काही मागण्या येत आहेत, त्या आपण पाहू. शहरातील पथदिवे उभारणीसोबतच नाल्यांचे बांधकाम करून नागरिकांच्या मागणीची पूर्तता करावी आणि वसमतमधील कचरा एकाच ठिकाणी जमा करून त्यांच्या विल्हेवाटीसाठी एखाद्या प्रकल्पाची निर्मिती करावी असे मतदारांना वाटते. तसेच गावात शुद्ध आणि पुरेसे पाणी पुरवठा करून नागरिकांच्या चांगल्या आरोग्याची काळजी नगरपालिकेने घ्यावी ही अपेक्षा सामान्य मतदारांची आहे. यासोबतच लहानांना खेळता येईल असे गार्डन तसेच सर्वांना फिरता येईल आणि व्यायाम करायला सुसज्ज असे क्रीडा संकुल गावात असावे अशीही मागणी पुढे येत आहे. या मागण्यासोबतच आठवडी बाजाराच्या दिवशी पार्किंगचे व्यवस्थापन, विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वाचनालय आणि अभ्यासिकेची सुविधा, सार्वजनिक ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आणि नियमित साफसफाईचे नियोजन, तसेच नवीन वसाहतीत नगरपालिकेच्या पायाभूत सुविधा पुरवणे आणि नागरिकांसाठी उपलब्ध असणाऱ्या सर्व सरकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे या मुद्द्यांचा देखील समावेश आहे.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून निवडून येणाऱ्या नेत्यांनी आपल्या मतदारांचे आयुष्य सुकर व्हावे यासाठी मनापासून आपले कार्य करावे एवढीच अपेक्षा. सामान्यांच्या मागण्या व्यवस्थेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न.